एकीकडे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी शिक्षण विभागानं राबवलेलं कॉपीमुक्त अभियान, तर दुसरीकडे विद्यार्थ्यांनी यंदाच्या परीक्षेत केलेले गैरप्रकार. यावरून एक बाब स्पष्ट होते की राज्य मंडळामार्फत राबवण्यात आलेलं हे कॉपीमुक्त अभियान फेल ठरले, कारण प्रशासकीय यंत्रणा इतकी स्ट्रॉंग असताना देखील विद्यार्थ्यांचे गैरप्रकार निदर्शनास आलेत. याच बाबत आपण या व्हिडिओतून सविस्तरानं माहिती घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे भिंगारे आणि तुम्ही पाहताय EduVarta न्यूज. कॉपीमुक्त अभियानासाठी दहावी आणि बारावीच्या परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही बसवणे, परीक्षा केंद्राच्या परिसरातील पाचशे मीटर अंतराच्या आतमध्ये येणारे सर्व झेरॉक्स सेंटर बंद ठेवणे, संवेदनशील परीक्षा केंद्र परिसरामध्ये जिल्हा प्रशासनामार्फत ड्रोन कॅमेराद्वारे परीक्षा केंद्राची निगराणी करणे, सर्व परीक्षा केंद्रावर भरारी पथके व बैठी पथके उपलब्ध करून देणे, जिल्हा प्रशासनाकडून परीक्षा केंद्रावर नियुक्त केलेले केंद्र संचालक, पर्यवेक्षक व परीक्षेशी संबंधित घटकांची फेशियल रिकग्नायझेशन सिस्टीमद्वारे तपासणी करणे, तसेच विभागीय मंडळामार्फत परीक्षेशी संबंधित सर्व घटकांना अधिकृत ओळखपत्र देणे यांसारखी कठोर नियमावली तयार करण्यात आली होती. मात्र तरीही सध्या पार पडत असलेल्या दहावी आणि बारावीच्या पेपरमध्ये अनेक गैरप्रकार घडलेत. आता दहावी आणि बारावीच्या परीक्षांमध्ये कोणत्या दिवशी कोणत्या विषयात किती गैरप्रकार झालेत यावर एक नजर टाकूयात. प्रथम बारावीच्या विद्यार्थ्यांची आकडेवारी पाहूयात. अकरा फेब्रुवारीला इंग्रजी या विषयात एकूण बेचाळीस विद्यार्थ्यांचे गैरप्रकार आढळून आले. बारा फेब्रुवारीला हिंदी विषयाच्या पेपरला सोळा विद्यार्थी, तेरा फेब्रुवारीला भाषा या विषयाचे आठ विद्यार्थी, पंधरा फेब्रुवारीला वाणिज्य संघटन व व्यवस्थापन सर्वसाधारण पायाभूत अभ्यासक्रम या विषयात आठ विद्यार्थी, सतरा फेब्रुवारीला फिजिक्स आणि लॉजिक्स या विषयात तब्बल चौऱ्याहत्तर विद्यार्थी, अठराला एस पी एच एम आणि एम सी व्ही सी या विषयात दोन, वीस फेब्रुवारीला रसायनशास्त्र व राज्यशास्त्र या विषयात अठ्ठावन्न विद्यार्थी, एकवीस फेब्रुवारीला भाषा या विषयात दहावीच्या पाच विद्यार्थ्यांनी गैरप्रकार केलेत. तसेच बावीस फेब्रुवारीला गणित आणि संख्याशास्त्र या विषयात बारावीचे सहासष्ट विद्यार्थी, पंचवीस फेब्रुवारीला सहकार या विषयात बारावीचे तीन विद्यार्थी, सतरा फेब्रुवारीला जीवशास्त्र, भारतीय संगीताचा इतिहास व विकास या विषयात बारावीचे तेहतीस विद्यार्थी, अठ्ठावीसला पुस्तपालन आणि लेखाकर्म या विषयात बारावीचे तीन विद्यार्थी, एक मार्चला अर्थशास्त्र या विषयात बारावीचे वीस विद्यार्थी आणि प्रथम भाषा आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयात दहावीचे सव्वीस विद्यार्थी, तर तीन मार्चला द्वितीय व तृतीय भाषा हिंदी, हिंदी संयुक्त या विषयात दहावीचे तीन विद्यार्थी परीक्षेत गैरप्रकार करताना आढळून आले. आता ही आकडेवारी पाहता विद्यार्थ्यांनी भाषा यांसारख्या विषयात देखील गैरप्रकार केल्याचं दिसून आलं. आता राज्यात परीक्षेदरम्यान घडलेल्या काही अजब घटना बघूयात.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी येथून एक खळबळजनक बातमी समोर आली होती. ती म्हणजे आपल्या स्वतःच्या मुलाला कॉपी पुरवताना नायब तहसीलदारालाच रंगेहात पकडण्यात आलं होतं. दुसरी घटना म्हणजे परीक्षेदरम्यान कॉपी करू दिली नाही म्हणून शिक्षकाला चाकू दाखवून धमकवण्यात आल्याचा प्रकार घडला. एवढंच नाही तर परभणी जिल्ह्यातील एका महाविद्यालयातील उपप्राचार्यांनी हत्यारबंद पोलीस बंदोबस्त द्या, अन्यथा आमचा संतोष देशमुख होईल अशी भीती व्यक्त केली होती. परीक्षेदरम्यान जर अशा घटना घडत असतील तर यात प्रशासन काय करते असा प्रश्न निर्माण होतो. दहावी आणि बारावीच्या परीक्षा संपल्यानंतर परीक्षेत गैरप्रकार करणाऱ्यांची एक मोठी आकडेवारी समोर येईल. शैक्षणिक क्षेत्रात जर अशा प्रकारचं वातावरण राहिलं तर यात सुरक्षेचा प्रश्न देखील उपस्थित होतो. त्यामुळे राज्य मंडळाने कॉपीमुक्तचा नारा लगावला खरा, मात्र यात अनेक गैरप्रकार समोर आले. हे गैरप्रकार थांबवण्यासाठी काय करायला हवं? तुम्हाला याविषयी काय वाटतं? यात जबाबदार कोण? ते आम्हाला व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.